मी सध्या वसईच्या उसगाव धरणावरती आहे. या ठिकाणी आपण पाहतोय संपूर्ण धरण जे आहे ते पूर्णपणे भरलेलं आहे. या ठिकाणचे दृश्य पाहतोय, अनेक जे पर्यटक आहेत ते या ठिकाणी पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. खरं तर वसई विरार मधलं परिस्थिती सांगायची झाली तर संपूर्ण जलभराव झालेला आहे, अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. गेल्या 2 दिवसांपासून जो पाऊस पडतोय त्यामुळं शाळांना देखील सुट्टी देण्यात आलेली आहे. खरं तर आज दुपारनंतर शासनानं परिपत्रक जारी करून सुट्टीचा निर्णय घेतला होता. त्यामुळं कारण की अचानक ही सुट्टी जाहीर केल्यानं पालकांमधून पण संताप व्यक्त केला जातोय. काही पर्यटक आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. मला सांगा, कुठून आलास मित्रा, काय कसं एन्जॉय करतोय?
मी आलो आंबाडीवरनं, इथून माझं एक 10 किलोमीटरवर माझं गाव आहे. आज एवढा मस्त वाटतं या ठिकाणी, पाण्याचा फोर्स एवढा वाढल्यानंतर एवढा आनंद वाटतोय बघायला, कारण असा हा 2-3 दिवसापासून पडलेल्या पावसामुळे या एरियामध्ये पाण्याचा फोर्स वाढल्यानंतर बघण्याचा जो आनंद आहे तो परत परत पावसाळ्याशिवाय मिळत नसतोय. आणि या पावसामुळे आज शाळांना लवकर लवकर सुट्टी दिली. आज आम्ही जवळ असल्यामुळे इथं आल्यानंतर आम्हाला मच्छी सुद्धा मिळते या लोकांकडनं. आदिवासी लोक आहेत, ते लोक स्वतः त्या मच्छी काढून त्याच्या उदरनिर्वाह करत असतात. खूप आनंद वाटतो असं बघत.
नक्की तिथे फिशिंग साठी काही लोक आले आहेत, मासे विकत घेत आहेत. मला सांगा दादा, कुठल्या गावचा आणि गावात काय परिस्थिती आहे?
माझं गाव झिडके आहे, माझं नाव मयूर जाधव आहे. मी इथे खास मच्छी घेण्यासाठी आलेलो आहे. तर या <clears throat> इथलं उसगावबद्दल सांगायचं झालं ना तर पावसाळ्यात या ठिकाणी मच्छी खूप सुंदर मिळते. तर याच्यामध्ये तुम्ही कटला, कोलंबी हे वगैरे घ्याल, तुम्हाला चांगली मच्छी मिळून जाते.
याचाच अर्थ संपूर्ण धरणं जी आहेत ती फुल झालेली आहेत, नद्या ओसंडून वाहत आहेत. नागरिकांना यामुळे खरं तर सतर्कता बाळगली पाहिजे. प्रशासनाकडून एक आवाहन करण्यात आलेलं आहे, गरज असेल तरच घराबाहेर पडा, अनावश्यक जर कारण असेल तर घराबाहेर पडू नका, स्वतःची काळजी घ्या, हेच आवाहन एक प्रशासनाकडून करण्यात येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विपुल सोबत मी प्रथमेश तावडे, झी मीडिया, Vasai Usgaon.
Zee 24 taas.